नमस्कार, मी सौ चित्ररेखा रवींद्रनाथ जाधव, प्राथमिक शिक्षक, संविधान संवादक. भारतीय संविधान कशा पद्धतीने शाळा शाळांमध्ये विद्यार्थ्यांमध्ये त्यातली मूल्य जातील यासाठी प्रयत्न करणारी एक अभंग घेते संविधानाचा आणि माझ्या कवितेला सुरुवात करते. भारताचा प्राण आहे संविधान, भारताचा प्राण आहे संविधान, तयाला जाणून घेई घेई, तयाला जाणता जाणशी स्वतःला, तयाला जाणता जाणती स्व जाणशी स्वतःला, भारताचा प्राण आहे संविधान, भारताचा प्राण आहे संविधान. भारतीय संविधान म्हणजे नेमकं काय हे माझ्या छोट्याशा शब्दांमध्ये मी मांडणार आहे. खूप मोठं आणि व्यापक आहे, पण मी माझ्या परीने प्रयत्न करते. मानवतेचे मानव्याचे मुक्तिगान भारतीय संविधान, मानवतेचे मानव्याचे मुक्तिगान संविधान, समतेची समानतेची आस संविधान, समतेची समानतेची आस संविधान, अखिल जगाचा विश्वास संविधान, अखिल जगाचा विश्वास संविधान. गवार क्षुद्र नारी ताडन के अधिकारी, गवार क्षुद्र नारी तारण के अधिका अधिकारी, याला सनसनीत चपराक संविधान. आर्थिक राजकीय सामाजिक, आर्थिक राजकीय सामाजिक न्यायाचे अधिष्ठान संविधान, अधिष्ठान संविधान. एकता एकात्मता याची नेक संविधान, एकता एकात्मता याची नेक संविधान. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, स्वातंत्र्य आणि हक्काचा कोरा करकरीत चेक संविधान, कोरा करकरीत चेक संविधान. हुकुमशाहीला हुकुमशाहीला लोकशाहीला चेकमेट म्हणजे संविधान, चेकमेट म्हणजे संविधान. तुमचे माझे, तुमचे माझे भाग्य विधान संविधान, आचार विचार बंधुतेचे भान संविधान, आचार विचार बंधुतेचे भान संविधान. संघर्षाच्या या घडीला, संघर्षाच्या या घडीला विचाराची धार आणि तलवार माझे भारतीय संविधान, माझे भारतीय संविधान. आज लढायचं नाही, आज लढायचं नाही तर लढून जिंकण्याचे आव्हान संविधान, जिंकण्याचे आव्हान संविधान. या मंचावरून भारतीय विचार संविधान आणि संविधान मूल्य जपण्याचं आवाहन करून मी इथे आपली रजा घेते. धन्यवाद. भारत माता की जय. जय भारतीय संविधान. धन्यवाद.
रंजना किणी यांच्या हस्ते यांच्या.